Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. Good morning everyone. So guys, आज महालक्ष्मीचा डे 3 आहे आणि आज विसर्जन असतं आणि आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन पण महालक्ष्मीसोबत होत असतं. सो यावर्षी 7 दिवस गणपती बाप्पा आहे, नाही तर दरवर्षी 5 दिवस येतात असं म्हणाले. सो यावर्षी 7 दिवस आहेत आणि आज संध्याकाळी विसर्जन आहे, पण आज तिसरा दिवस असल्यामुळे ना वेगवेगळ्या गोष्टी असतात, जसं कानोली असतात, ते दाखवते, दहीभाताचा नैवेद्य असतो आणि ना जे सूत ठेवलेलं असतं आम्ही, तर ते सूताचं 16 गाठी बांधून स्त्रियांना आणि सगळ्या घरातले माणसं आणि मुलांचं मिळून 8-8 असं आहे. सगळ्यांनी गळ्यात धरायचं असतं, ते नवरात्रात काढायचं असतं, नवरात्राच्या पहिल्या दिवशी. सो ते पण आहे, ते आम्ही रात्री करून ठेवलं आहे, ते आज घालणार आहोत आम्ही. ते तुम्हाला दाखवते एक एक. याला कोणते कानोले म्हणतात त्या काय बोलले?
मुरडीचे कानवले.
हां, मुरडीचं कानवले आणि दही भाताचं नैवेद्य. सो ते झाला. आणि रोज गेज वस्त्र आगाडा दुर्वा आपल्या महालक्ष्मींना व्हायचे असतात. सो ते पण झालं वाहून. आता आरती. केशरा हिरे जटिका मुकुट शोभतो भरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन.
कोणी?
मी हळद वहिनी तुम्हाला देईल.
तू घे कुंकू.
चला, महालक्ष्मी माता की
जय.
सप्टेंबर आहे की 8 सप्टेंबर आहे ना?
वहिनी.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्व
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
मी बाजूला का म्हणा, तुझ्या व्हिडिओ कॅसेटमधून पण नाही येत ना.
बरं, काय करायचं?
अक्षता डोक्यावर टाकायची.
पुनरा
पुनरागमनाय पुन्हा या आमच्याकडे.
म्हणजे परत परत या, पुढच्या वर्षी लवकर या.
परत आमच्याकडे सेवा पुनरागमनाय पुनरागमनाय.
करून घ्या.
पुनरागमनायच.
मुकुट हलवतो.
नुसतं असं आहे.
हलव.
फक्त असं हलवायचं ना?
हा, असं हलवून घे.
आणि नंतर आपण मग गणपती जाताना खाली खाली काढ, घे काढून.
निघालं तर तो खाली ठेवून देऊ आता. काही प्रॉब्लेम
मुकुट काढू?
हा, ये उचल.
हो, हो, घे काढून. हे थोडं हलवल्यासारखं पण होतं.
खाली काढ, समोर ठेवायच्या गौराई.
हं, बस.
बस तिथं.
ते नंतर आता हलवते. आता हे खालचं उचलून घेऊ, म्हणजे त्यांना आरतीला सोपं जाईल. तुम्ही उतरता खाली.
सो गाईज, आमच्या गौराईंचं आता विसर्जन म्हणजे आम्ही आता जस्ट हलवलं, पुनरागमनायच म्हटलं. आणि आमच्या घरासमोर इथे खूप मोठा डीजे लावला होता केव्हा, म्हणून जरा व्हिडिओ जरा असा बनवताना विचार करायला ठाक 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 छाती धडधड धडधड व्हायला लागली होती. काय होतं तिथे काहीतरी मस्त फुलांचं डेकोरेशन केलंय. सो आम्ही आता चाललोय डेकोरेशन बघायला. तोपर्यंत काका आणि प्रतीक येणारच आहे. आल्यानंतर आम्ही आमच्या गणपतीचं विसर्जन करणार. चला बरं बरं पुढे चला पुढे.
चला चला, पुढे पुढे वा, चला.
हे पहा, मी निरांजन लावून ठेवली, कापुराची तयारी करून ठेवली, नैवेद्य पाण्यात घालून ठेवला.
सगळं झालंय.
मग आता फक्त गौरी खाली घालतील तर चावरेल.
काका आणि प्रतीक आले की निघू.
मग काय किती वेळ लागला एवढा काम?
चला चला, लवकर लवकर. हा डीजे रात्री लावला होता, पूर्ण 11 वाजेपासून स्टार्ट केला होता. इथे असली गर्दी होती इथे. आणि ना आमचं घर जे ना अगदी रस्त्यावर आहे, म्हणजे हा एकदम मेन रस्ता आहे, तिथे रस्त्यावर घर आहे. त्यात मोठा डीजे रात्री 11ला लावला, 1-2 वाजेपर्यंत ठॅक ठॅक ठॅक.
ऍक्च्युली हे लाइटिंग मध्ये खूप सुंदर दिसणार अजून थोड्या वेळाने. नाही, आणि असं मोकळं तर राहणारच नाही.
असं मोकळं राहणार नाही, खरंय.
हा,
आता बघून घेऊ आणि येताना वगैरे लाईट बघू आता काही जमलं तर संध्याकाळी.
लाईट लागणारच आहे तेव्हा.
इथे काल रात्री इथे गर्दी म्हणजे तुफान गर्दी, इथे उभं राहायला जागा नव्हती.
आणि आता मी अर्धा रस्ता तुंबला होता.
चला चला, हो चला. हे पाहायला आलोय आम्ही आता आज फुलांचं डेकोरेशन, श्री सुवर्ण योग आहे.
सुवर्ण योग आमच्या समोरच आहे मंडळ आहे.
हा, लाइटिंग मध्ये मस्त दिसेल ते खरंच.
हे बघ लाइटिंग मला अशी
हा
हा
गर्दी झाल्यावर परत काढू आपण लांबून फोटो, पण आता तरी एकदम छान काढ
हो, जवळून पाहून घेऊ आता.
फोटो, पण जवळून छान येईल आधीच ना.
सगळे फुलं आमचं छान
ते वरती नाग बघितला का, शेषनाग?
मस्त आहे.
सगळं मस्त झेंडूच्या फुलांनी केलाय, गणपती पण मस्त.
नाही, शेवंतीच्या फुलांचा आहे तो शेषनाग.
कोणता शेषनाग? शेवंती?
हो, नीट बघ, पिवळी शेवंती आहे.
हो हा हा, वरून झेंडू दिसत होता पहिले.
नाही, पिवळी शेवंती आहे.
हा,
हा,
मध्ये दोन डोळे झेंडू लावले
ती पूर्ण पिवळी शेवंती आहे
झेंडूचे.
आणि मध्ये सुपारी लावली आहे.
ती. झेंडू बघ पिवळा असा दिसतोय आणि ती शेवंती आहे पिवळी.
सुपारी कधी?
हा, पिवळी शेवंती
हा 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 हा, मग झेंडू, अष्टर, शेवंती अशांचं मिळून येते. खूप सुंदर केलंय.
सगळं मिळून सुंदरच केलंय.
हा
पण ते जे नागोबासारखं केलंय ना, ते
सुपारीची आहे, सुपारी आहे
हा
खूपच भारी केलंय.
हो.
ती पूर्ण शेवंती आहे पिवळ्या रंगाची.
हा,
पिवळी पान.
आणि मध्ये गणपती आहे तो झेंडू मध्ये, गणपती आहे त्या झेंडू मध्ये केले आणि
खूप भारी दिसते लांबून.
आणि
खाली कलश आहे ते अस्टर आणि ती फुलं वापरली,
हो,
त्यांचं भारी बैलाची जोडी पण मस्त आहे त्यांची.
अस्टर वापरले खाली.
बैल आहे ना, घरचे बैल आहे.
कुठे बैल आहे?
संध्याकाळी
चला चला, आवाज आहे का आवाज? ही तरी ही सुरुवात आहे, सुरुवात. चला, हे दागिने बघ, हे काढलं. सगळं आवरा सवरा सुरू झालं. आता विसर्जनाला जायचं गणपती बाप्पाच्या. ते तुला येतं का नाही ते म्हणता, अर्धा लाडू फुटला.
अर्धा लाडू चंद्रावर, गणपती बाप्पा उंदरावर, आणि अर्धा लाडू फुटला गणपती बाप्पा हा गणपती बाप्पा उठले.
हा, अर्धा लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला. अजून काय माहिती का तुला?
असं म्हणायचं.
1 2
1 2 3 4 गणपतीचा जय जयकार, आला रे आला.
नाही नाही,
आता आला नाही आता गणपती तरी होतं ना बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा उंदरावर, अर्धा लाडू चंद्रावर,
1 2 3 4.
अर्धा लाडू चंद्रावर गणपती.
अर्धा लाडू चंद्रावर गणपती.
पण मी काय यमक जुळवलंय.
अर्धा लाडू चंद्रावर, गणपती बाप्पा उंदरावर.
उंदरावर.
1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. आणि असं किती आहे ना रे की गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर.
लवकर या.
त्याच्या आधी काय हो काकू?
अरे काय आज एकदम अचानक आठवण मला पण.
अगं आता ते
हो ना, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, असंच आहे एवढंच.
हा असंच आहे का ते गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर.
हा, पुढच्या वर्षी लवकर या, झालं.
मुख नाही, मुख काढ. मुख कुठे ठेवले? हे बाई मुख ठेवले बघ.
या महालक्ष्मी काढलेल्या आहे.
हा ते आता गळ्यात घालायचंय.
आता ह्या वळून आले की गळ्यात घालायचं, विसर्जन करून आले की
गणपतीचं विसर्जन झालं की ते गळ्यात घालायचं आहे. 16 गाठ बांधलेल्या आहेत, प्रत्येक बाईने 16चं घालायचं, मुलांनी 8चं घालायचं. आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून.
अरे मी उलटा झालोय, उलटा झालोय मी.
हा तू उलटाच आहेस. याला मी नेहमी सरळ करते.
<laughs>
हळू बसा. तो नैवेद्य पण ठेवलाय तिकडे.
म्हणजे प्रतीक काय बरोबर बोललास, तू उलटाच आहे, तुला मी नेहमी सरळ करते,
बघा, अरे इज्जतच नाही माझी.
सुतासारखं सरळ कर. आणि आता नवरात्राच्या पहिल्या दिवशी मग काढायचं, म्हणजे 15 दिवस गळ्यात राहू. आता बघ लाइटिंग लागल्यावर छान, रात्री अजून छान दिसेल हे. बाळाला ये मानले.
तर ते उचलणार ते सगळे.
याचं काय करतात गव्हाचं?
ते गहू वापरायचे नंतर, आता ते पोटातले गहू आहेत, ते खाली पडतील तर फक्त हे हळदी कसती कडे
आणि मी काय म्हणतो, कशा तरी ते गहू काढू ना आपण.
नाही, हे खाली गहू गहूच आहेत खाली सगळे, हे सगळे गहू आहेत, सगळे चाळून घ्या, पाकडून घेते मी ते.
हा,
तेवढे ते हेच होतं, त्याला तेवढा वेळ द्यावाच लागतो.
बस आता काढ.
पिना बघा, पिना सगळ्या काढून इथे खाली टाक, इथे टाक खाली, तिथे ठेवलं तरी चालेल,
मी कुठला घ्यायचा चहा?
कुठलाही घ्या. ते मग हळूच गाठ सोडायची. तिकडे बघा, हे काही दिवा वगैरे चालू नाही नव्हत ते
नाही काहीच
रिक्षा हळूच हलकेच काढायची, गडी घालायची साईडला घेऊन.
हे बघा एक्सपिरियन्स बघा, आणि first year experience, <laughs>
नाही. मी नेसवली साडी पहिल्यांदा.
sorry 0 year experience. तेच.
दिलं का?
हां, 1 इयर म्हणजे एक वर्ष पूर्ण होतं ना एक्सपिरियन्स होऊन.
हा हा,
पुढच्या वर्षी मी 1 इयर बघू म्हणू शकतो मी.
आता 8 महिने
अहो बघा, अबोली आईपेक्षा लवकर साडी काढल आणि स्वतः पण लवकर घालेल.
लवकर घालव, पण ते मला बाकीचं करायला वेळ लागतो ना, 1 तास लागतो.
ना मम्मी मेकअप काहीच करत नाही तरी. चला घालू आता हे 16याचं
नाही,
त्याला महालक्ष्मीचं
ते
महालक्ष्म्यांचं घोळ.
ते घेणं म्हणतात महालक्ष्मी बांधलं, महालक्ष्मी थोडक्यात.
हा, त्यांच्या रूपात.
तिचा आशीर्वाद असतो.
भरपूर गाठी बांधाव्या लागतील का मग?
दोन बांध की.
राहतं ना ते?
राहतं ना, राहतं.
गणपती गेला की काय प्रॉब्लेम नाही. एवढाच या.
नवरात्रपर्यंत जर गळ्याला जास्त त्रास वाटला तर मग हातात बांधलं तरी चालतं. मी शक्यतो गळ्यात ठेवावं.
बर बर.
बस.
अगं ते ओलं असल्यामुळे ऑटोमॅटिकली घट्ट राहतात ते दोन गाठ बांधले तरी.
काही दिवसांनी तर कोरडं होईल ना ते? आत्ता ओलं आहे.
होतं होतं.
तर काय
काय आलं?
ठेवू का?
चल.